नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारचा कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय जारी. काय हा जी निर्णय आपण पाहूया. नमस्कार मित्रांनो, तुम्ही स महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही विभागात सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असाल, मग तुम्ही शिक्षक, लिपिक, अभियंता किंवा इतर अधिकारी असाल, तर तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सरकारमार्फत एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नवीन तीन सरकारी नियम जी आर तुमच्यासाठी देण्यात आलेले आहेत. हे निर्णय केवळ तुमच्या रोजगाराच्या अटी आणि शर्तीवर परिणाम करत नाही, तर तुमच्या कार्यशैली, पगार आणि भविष्यातील योजनांवरही परिणाम करू शकतात. या व्हिडिओमध्ये या तिन्ही जी आरचे सोप्या भाषेत विश्लेषण करून, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्यासाठी काय आहेत आणि तुम्ही काय लक्षात ठेवावे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पदोन्नती धोरण, यामध्ये काय बदल आहे? यापूर्वी पदोन्नतीसाठी अगोदर फक्त सेवा ज्येष्ठता महत्त्वाची मानली जात होती. मात्र आता नवीन धोरणानुसार कामगिरी, कौशल्य आणि कार्यक्षमतेलाही महत्त्व दिले जाणार आहे. याचा अर्थ आता मेहनत आणि कार्यक्षम कर्मचाऱ्यांना जलद बढती मिळू शकते. या जी आरमध्ये महत्त्वाचे मुद्दे. आता वार्षिक मूल्यांकन अहवाल ए सी आरमध्ये तसेच प्रकल्पामधील योगदान आणि नवकल्पना देखील विचारात घेतल्या जातील. प्रशिक्षण कार्यक्रम. पदोन्नतीसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम अनिवार्य असतील, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची क्षमता वाढेल. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? जर तुम्ही तुमच्या कामात उत्कृष्ट असाल आणि नवीन कौशल्य शिकण्यास इच्छुक आहात, तर हे धोरण तुमच्यासाठी संधीचे नवीन दरवाजे उघडू शकते. शासन निर्णय दोन, वेतन संरचनेत सुधारणा. यामध्ये काय बदलले आहे? मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने काही भत्ते पुन्हा निश्चित करून नवीन भत्ते त्यामध्ये जोडून वेतन रचनेत बदल केला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढू शकते. यामधील महत्त्वाचे मुद्दे. महागाई भत्ता. महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी दोन टक्क्यांनी डी ए वाढवण्यात आला आहे. नवीन तांत्रिक भत्ता. तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी दरमहा दोन हजारचा नवीन भत्ता जोडण्यात आला आहे. प्रवास भत्ता. प्रवास भत्त्याचे दर सुधारित करण्यात आले आहेत, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक फायदे मिळतील. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? जर तुम्ही तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये काम करत असाल किंवा तुमच्या नोकरीमध्ये प्रवासाचा समावेश असेल, तर याबाबतचा तुमच्या उत्पन्नावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. शासन निर्णय तीन, कामाचे तास आणि लवचिकता. यामध्ये काय बदलले आहे? मित्रांनो, कामाचे तास अधिक लवचिक बनवण्यासाठी सरकारने लवचिक वेळ ही संकल्पना स्वीकारली आहे. हे कर्मचाऱ्यांना वैयक्तिक गरजांनुसार कामाचे तास समायोजित करण्यास अनुमती देणार आहे. या जी आरमध्ये महत्त्वाचे मुद्दे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना सकाळी आठ ते रात्री दहा दरम्यान कधीही कार्यालयात प्रवेश करण्याची परवानगी असेल. जर त्यांनी विहित कामाचे तास पूर्ण केले असतील रिमोट वर्क काही विभागांमध्ये आठवड्यातून एक दिवस रिमोट काम करण्याची परवानगी आहे. त्या तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? तुम्ही कौटुंबिक जबाबदाऱ्यांसह कामाचा समतोल साधण्याचा विचार करत असल्यास ही लवचिकता उपयुक्त ठरू शकते. तुमच्या मनातील वारंवार विचारले जाणारे प्रश्न. एक. हे जी आर कधीपासून लागू होतील? हे सर्व जी आर एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. दोन. हे जी आर सर्व विभागांना लागू होतील का? होय, हे जी आर राज्य सरकारच्या सर्व विभागांना आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांना लागू होतील. तीन. कोणत्या कर्मचाऱ्यांना फ्लेक्सी वेळेची सुविधा असेल? ज्या कर्मचाऱ्यांच्या नोकरीचे स्वरूप अनुकूल आहे, जसे की कार्यालयावर आधारित कामासाठी ही सुविधा उपलब्ध असेल. चार. नवीन भत्त्यांसाठी अर्ज कसा करावा? संबंधित विभागांनी जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार कर्मचाऱ्यांनी दिलेला फॉर्म भरून त्यांच्या विभाग प्रमुखाकडे जमा करणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.